హలో హలో డ్రల్లప్ప జాదవనా విభాగ అమే పాటిల్ బామాజిక దూ పివును तर आपण त्यांना क्लीन चिट दिली तिथं नाही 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 क्लीन चिटचा नाही प्रश्न ना तिथं सीएमओ असतो मला रात्री फोन आला होता तुमचे कार्यकर्त्यांचाही फोन आला होता म्हणजे जे होते ना तर जे काही आहे ते मी म्हणलं शंभर टक्के जे असेल त्या पद्धतीने तो रिपोर्ट देण्यात येईल नाही ते हाऊस ना पण तुम्ही क्लीन चिट दे ना आज क्लीन चिट क्लीन दे ना ते त्यांनी सिक्युरिटी वाढवून होती तेवढे तो वडा खाणार झाला नाले माझा पाटील साहेब तसं नाही क्लीन चिट देण्याचा प्रश्न नाही त्याच्यामध्ये मग ते जे आहे कालच्या पुढे चौकशी करायला अहवाल बनवा आम्ही ना उद्या परवा येतोय तुम्हाला ते निवेदन द्यायला या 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 भेटायला मानून तो दारू पितो चालतंवीच कळू लागलो दारू पितो म्हणून बरं या तुम्ही आल्यानंतर करा ना काहीतरी विचार तुम्ही काही प्रेशर नाही ना तुम्हाला गव्हर्नमेंटच काय म्हंटल गव्हर्नमेंटचं प्रेशरच नाही तुम्हाला देवेंद्र फडणवीस तेच म्हणलं मी तुम्हाला सांगू शकतो काही आम्ही सर्व सर्वसामान्य लोकांच्या सोबत म्हणजे कोणत्याही समाजात असो अगर तुम्हाला कोणीही फालतू फालतू राजकारणी त्रास देत असेल तर नाही नाही या तुम्ही या आपण भेटू हवी तर बोलू हो ठीक आहे